तर राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज मी चर्चा करणार आहे एका I P ओबद्दल. तसं मी बरेचसे चांगले चांगले I P O तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन येत असतो. आज आपण एका अशाच I P ओबद्दल चर्चा करणार आहे ज्याची मार्केटमध्ये खूपच जास्त या ठिकाणी ख्याती आहे. सध्या खूप जास्त लोक याबद्दल चर्चा करतायत आणि सबस्क्रिप्शनसुद्धा खूप चांगलं झालेलं आहे या I P ओचं. आणि मित्रांनो, उद्या ह्या I P Ocha शेवटचा दिवस असणार आहे, म्हणजे शेवटचा दिवस असणार आहे तुमच्याकडे ह्या I P Ola bid करण्यासाठी. सो ह्याविषयी आपण चर्चा करू की हा I P O कोणता आहे, ह्यामध्ये आपल्याला किती रिटर्न्स मिळू शकतात, काय इन्व्हेस्टमेंट आहे, काय लिस्टिंग डेट आहे, ह्या सर्व गोष्टींविषयी सविस्तररित्या आपण चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील आर्थिकदृष्ट्या साक्षर या ठिकाणी होऊ शकतील. सो चला मित्रांनो, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि पाहूया की तो I P O या ठिकाणी कोणता आहे. सो मित्रांनो, ह्या I P ओबद्दल तर तुम्हाला माहीतच असेल, ह्या कंपनीबद्दल तरी तुम्हाला माहीतच असेल, P N Gadgil jewellers. Yes मित्रांनो, ही एक ज्वेलरी मेकिंग कंपनी आहे. म्हणजे काय करते, जे काही गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम, डायमंड सर्व प्रकारची ज्वेलरी काय करते ह्या ठिकाणी ही कंपनी बनवते. आणि मित्रांनो, कंपनी फारच जास्त फेमस कंपनी आहे. ऑल ओव्हर इंडिया ह्यांचे खूप चांगले म्हणजे ज्वेलरी स्टोअर्स आहेत, ज्याच्या माध्यमातून हे काय करतात, ज्वेलरी विकण्याचा ह्या ठिकाणी व्यवसाय करतात. आता कंपनी काय करतात, ह्या ठिकाणी I P O घेऊन येत आहे आणि I P O मित्रांनो ऑलरेडी ओपन झालेला आहे, म्हणजे कालच ह्या ठिकाणी ओपन झालेला आहे. पण ह्या ठिकाणी मी व्हिडिओ ह्या ठिकाणी अपलोड करू शकलो नाही, काही पर्सनल प्रॉब्लेम होते त्या कारणाने. पण अद्याप एक दिवस आपल्याकडे आहे, त्यामुळे ह्या I P ओसाठी आपण डेफिनेटली अप्लाय करू शकतो. I P O close date कधी होणार आहे मित्रांनो, बारा तारखेला, म्हणजेच बारा सप्टेंबर रोजी, ब म्हणजे उद्याचा दिवस शेवटचा दिवस असणार आहे ह्या I P O बिडिंगसाठी. आणि लिस्टिंग डेट मित्रांनो सतरा तारखेला असणार आहे, म्हणजे सतरा तारखेलाच ह्या ठिकाणी काय होईल, ह्या I P Ochi listing होईल आणि त्यावेळेला कळेल की आपल्याला ह्या ठिकाणी कसे रिटर्न्स ह्या कंपनीने दिलेले आहेत. आता इतर गोष्टींविषयी आपण चर्चा करूया. आता हा I P O जो आहे मित्रांनो, तो काही S M E I P O वगैरे नाही आहे, छोटीशी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला लागू शकते यामध्ये. फक्त फक्त पंधरा हजार रुपये जरी तुमच्या अकाउंटवर असतील तरीसुद्धा तुम्ही I P ओसाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता आणि मल्टी बॅगर रिटर्न्स या ठिकाणी कमवू शकता. आता बघा मित्रांनो, चारशे छप्पन ते चारशे ऐंशी ह्या ठिकाणी प्राइस बँड असणार आहे, म्हणजे चारशे ऐंशी तुम्ही धरून चला, कारण लोअर प्राइस बँडवर ह्या ठिकाणी कोणीही I P ओसाठी अप्लाय करत नाही, कारण प्रत्येकाला I P O हवा आहे. त्यामुळे प्रत्येकजण काय करतो, हायर प्राइस बँडवरच ह्या ठिकाणी काय करतो, बिडिंग करत असतो. आता टोटल लॉट साईज जे असणार ते एकतीस शेअर्सचे असणार आहे, म्हणजे मिनिमम तुम्हाला एकतीस शेअर्स ह्या ठिकाणी खरेदी करावे लागतील. त्याच्या आत तुम्ही ह्या ठिकाणी शेअर्स खरेदी करू शकत नाही. अर्थातच ज्यावेळेला I P O list होईल त्यावेळेला तुम्ही एक दोन अशी क्वांटिटी खरेदी करू शकता. पण ही I P O market आहे मित्रांनो, आणि I P O मार्केटमध्ये जे काही काम चालतं ते लॉट्सच्या माध्यमातूनच ह्या ठिकाणी चालतं. आता आपण बघूया की ह्या ची जी काही लिस्टिंग आहे ती लिस्टिंग कुठे कुठे होईल. तर बघा, बी एस सी आणि एन एस सी जे काही दोन फेमस स्टॉक एक्सचेंज आहेत आपल्या इंडियाचे, या दोन्ही एक्सचेंजवरती ह्या कंपनीची लिस्टिंग होणार आहे. आता आपण बघूया की याचे फंडामेंटल्स कसे आहेत. अर्थातच फंडामेंटल्स काय मला खास विशेष वाटले नाहीत या ठिकाणी, पण ठीक आहे, कंपनी प्रॉफिट कंपनी आहे आणि चांगलं गुडविल आहे. प्रत्येकाला माहिती आहे पी एन गाडगीळ ज्वेलर्स जी आहे ती खूप एक मोठी आणि खूप फेमस अशी ज्वेलरी मेकिंग कंपनी आहे. सो या ठिकाणी फंडामेंटल्स मित्रांनो तुम्ही बघू शकता, कंपनीचा जो रेव्हेन्यू आहे तो या ठिकाणी आपल्याला सातत्याने वाढताना दिसतोय. दोन हजार पाचशे शहाऐंशी कोटींवरून डायरेक्टली आता दोन हजार चोवीसमध्ये सहा हजार एकशे एकोणीस कोटी या ठिकाणी कंपनीने रेव्हेन्यू केलेला आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही रिझर्व्ह बघितला तर एकशे एक्क्याण्णव कोटी आणि दोनशे पंचावन्न कोटींचा या ठिकाणी दोन हजार तेवीसमध्ये रेव्हेन्यू होता. अर्थातच दोन हजार चोवीसमधला ह्यांचा जो काय रेव्हेन्यू सॉरी रिझर्वचा जो काय आकडा आहे तो यांनी ह्या ठिकाणी डिक्लेअर केलेला नाही. आता ह्याच्यामागं कारण काय ते मला माहीत नाही. तसं पण I P ओमध्ये जे काही डेटा आपल्याला दिला जातो तो थोडासा अनसफिशियंटच ह्या ठिकाणी असतो. आता टोटल बॉरोइंग्स बघू शकता तीनशे शहाण्णव कोटींचे काय आहेत मित्रांनो ह्या ठिकाणी बॉरोइंग्स आहेत. अर्थातच रिझर्व्सपेक्षा आणि जे काही प्रॉफिट्स आहेत त्यांच्यापेक्षा कर्जाचा आकडा थोडासा जास्त आहे, पण ठीक आहे, हरकत नाही. इतके कर्जसुद्धा मित्रांनो काय आहेत, रिझनेबल कर्ज आहेत. असं काही नाही की कंपनीवर खूप जास्त अवास्तव किंवा खूप जास्त अवाढव्य असं कर्ज आहे. सो कंपनी काय चांगली प्रॉफिटेबल कंपनीसुद्धा आहे. एकशे चोपन्न कोटींचा प्रॉफिट या ठिकाणी कंपनीने ह्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये ह्या ठिकाणी कमवलेला आहे. एक चांगली प्रॉफिट ग्रोथ या ठिकाणी कंपनीने आपल्याला दाखवलेली आहे असं आपल्याला दिसत आहे. आता तुम्ही बघू शकता डेट टू इक्विटी रेशो मित्रांनो झिरो पॉईंट चौऱ्याहत्तर आहे, म्हणजे अर्थातच रिझर्वपेक्षा डेट थोडे जास्त आहेत, पण जो डेट टू इक्विटी रेशो आहे तो एकच्या आतच आहे. जर दीडपर्यंत जरी equity sorry debt to equity ratio असेल तरीसुद्धा तो रिझनेबल मानला जातो. म्हणजे कंपनीवर जे डेट आहे ते खूप जास्त नाही आहे, त्यामुळे भिण्याची गरज नाही आहे. आता आपण बघूया की ह्या ठिकाणी कंपनीच्या फंडामेंटल्स बरोबरच कंपनीची आता लिस्टिंग कशी होऊ शकते. सो मित्रांनो बघा, लिस्टिंगसाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक तर त्याचं सबस्क्रिप्शन आणि दुसरं म्हणजे ग्रे मार्केट प्राईस आणि मार्केट कंडिशनसुद्धा गरजेच्या असतातच. पण सपोज करा खराब मार्केट कंडिशन असेल आणि सबस्क्रिप्शन चांगलं झालं तरीसुद्धा I P O खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ओपन होऊ शकतो. सो एकच गोष्ट आहे ते म्हणजे सबस्क्रिप्शन आणि दुसरी गोष्ट आहे ग्रे मार्केट प्राईस. आता आपण ग्रे मार्केटवर थोडीशी नजर टाकूया की कशी कशी ग्रे मार्केट प्राईस या ठिकाणी आपल्याला दिसून येते. सो बघू शकता त्रेपन्न पॉईंट पंच्याहत्तर टक्के आज ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी काय दाखवते, प्रीमियम दाखवत आहे. म्हणजे I P O जो आहे तो लिस्ट झाल्या झाल्याबरोबर आपणाला त्रेपन्न टक्क्यांचे रिटर्न्स देऊ शकतो किंवा त्रेपन्न ते चोपन्न टक्क्यांचे रिटर्न्स देऊ शकतो. असा ह्या ठिकाणी काय आहे ग्रे मार्केट प्राईसचा आणि एक्सपर्टचा ह्या ठिकाणी सध्या आपल्याला अंदाज दिसतोय. कदाचित ह्याच्यापेक्षा जास्त रिटर्न हा I P O देऊ शकेल. सो मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने ग्रे मार्केट प्राईस आहे आणि सबस्क्रिप्शनसुद्धा खूप चांगली झालेली आहे. कारण बघा हा जो काही स्टॉक आहे तो सर्वांनाच माहिती आहे किंवा ही जी कंपनी आहे ती ऑलमोस्ट सगळ्याच लोकांना ह्या ठिकाणी माहीत आहे. त्यामुळे सबस्क्रिप्शन डेटासुद्धा ह्याचा काय खूप ह्या ठिकाणी छान आहे. सो पहिल्याच दिवशी म्हणजे काल या ठिकाणी काय झालं, I P Ochi opening झाली आणि पहिल्याच दिवशी मित्रांनो सात पटीने हा काय झाला होता I P O ह्या ठिकाणी काय झाला होता, सबस्क्राईब झालेला होता. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स ह्या I P ओला मिळताना आपल्याला काय होतंय सध्या तरी दिसत आहे. ठीक आहे, चला मी तुम्हाला डेटाच दाखवतो या ठिकाणी आणि डेटा आपण पाहूया की सबस्क्रिप्शनचा डेटा ह्या ठिकाणी सध्या आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. सो इथे बघू शकता, ओके, अकरा सप्टेंबर दिवशी मित्रांनो आज बघू शकता सात पटीने ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, I P O subscribe झालेला आहे. काल थोडासा कमी झाला होता, दोन पटीने सबस्क्राईब झाला होता, पण आज सात पॉईंट अकरा पटीने ह्या ठिकाणी I P O subscribe झालेला आहे. म्हणजे अर्थातच धमाकेदार ह्या ठिकाणी ओपनिंग होणार आहे I P ओची, त्याबद्दल तर काही वादच नाही आहे. सो मित्रांनो, ह्या I P ओसाठी तुम्ही डेफिनेटली अप्लाय करू शकता. मिळणं न मिळणं हा नशिबाचा भाग आहे, पण ह्यासाठी तुम्ही अप्लाय नक्की करू शकता. एक चांगले रिटर्न्स तुम्हाला हा I P O generate करून या ठिकाणी देऊ शकतो. लिस्टिंग गेन्स ज्यावेळी तुम्हाला मिळतील तुम्ही सेल आउट करून काय होऊ शकता, बाहेर पडू शकता. कारण तसा पण हा जो बिझनेस असतो ज्वेलरी मेकिंगचा तो खूप कमी प्रॉफिट मार्जिनचा असतो, त्यामुळे फ्युचर ह्याचं खूप जास्त ब्राईट असतं असं काही नाही आहे. टायटनसारखी प्रत्येक company jewellery making company grow करेलच ह्याची काहीही या ठिकाणी गॅरंटी नाही आहे. सो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमची घेतो परवानगी, तोपर्यंत भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Good bye, take care and have good time.